Mhasrul परिसरातील गणेश नगर, समृद्धी कॉलनी, सावरकर नगर, अनुराधा कॉलनी परिसरातील विस्कळीत पाणीपुरवठ्याबाबत नाशिक महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. या भागातील पाणी पुरवठा गेल्या तीन वर्षांपासून विस्कळीत, अनियमित तसेच अपुरा होत असल्याने मूळ अडचण काय आहे याचा शोध घेऊन हा प्रश्न त्वरित मार्गी लावावा अशी मागणी यावेळी आयुक्तांकडे करण्यात आली. महापालिका अधिकाऱ्यांना संपर्क केला असता नवीन टाकीचे काम चालू आहे, पाईपलाईनचे काम चालू आहे, टेस्टिंग चालू आहे अशी कारणे दिली जातात. परंतु उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाण्याचा प्रश्न गंभीर झाला असून या भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत आहे. नागरिकांकडून टँकरची मागणी केली जाते. सर्वत्र टँकर पुरवणे नेहमी शक्य होत नाही. या भागात नव्याने इमारती उभ्या राहत आहे, वस्ती वाढत आहे. त्यामुळे मूळ अडचण लक्षात घेऊन कायमचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी केली. आयुक्तांनी तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. याप्रसंगी भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, सरचिटणीस काशीनाथ शिलेदार, अमित घुगे आदी उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.